मॉड्युलर किचनच्या क्षेत्रात सतत नाविन्यपूर्ण आणि अत्याधुनिक सुविधा देणारी उत्पादनं ग्राहकांना देणाऱ्या कोल्हापुरातील शंभाला होम प्रिमियम मॉड्युलर किचनच्या शोरूमला एक वर्ष पूर्ण झालंय. मोरया ट्रेडिंग कंपनी संचलित मोरया प्लायवूड आणि शंभालाच्या दर्जेदार मॉड्युलर किचन उत्पादनांच्या शोरूमला आज विविध मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या.
मॉड्युलर किचन क्षेत्रामध्ये नावाजलेला ब्रँड असलेल्या शंभाला होम प्रिमियम मॉड्युलर किचन शोरूमला एक वर्ष पूर्ण झालंय. एक वर्षापूर्वी इंटिरियर डिझायनर नेहा शिंदे आणि इंजिनियर प्रीतम शिंदे यांनी मोरया ट्रेडिंग कंपनीमार्फत मोरया प्लायवूड अँड हार्डवेअर आणि शंभाला होम प्रीमियम मॉड्युलर किचन या शोरूमला सुरुवात केली. प्लायवूड आणि हार्डवेअरची उत्तम दर्जेदार उत्पादनं तसंच शंभाला होमच्या अत्याधुनिक उत्पादनाद्वारे ग्राहकांचा विश्वास संपादन करत मोरया ट्रेडिंग कंपनीनं आपला ठसा उमटवलाय. स्वतःचं manufacturing unit, pan India service, उत्पादनांना दहा वर्षाची वॉरंटी ही वैशिष्ट्ये असलेल्या कंपनीच्या हार्डवेअरमध्ये हफेले, हेटिक, ब्लम, स्लीक कंपनीची उत्पादनं उपलब्ध आहेत. तर उत्तम दर्जाचं प्लायवूड, इंटिरियरसाठी लागणारं सर्व material, bathroom accessories, U V marble sheets आणि लॅमिनेट होलसेल दरात मिळतं. मोरया ट्रेडिंग कंपनीला एक वर्ष पूर्ण झालंय. त्यानिमित्त वर्धापन दिनाचा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. क्रीडाईचे माजी अध्यक्ष आणि महाभारत कन्स्ट्रक्शनचे मालक Jayesh Kadam, Sanjay Kadam, youth icon Krishnaraj Mahadik, Saturday क्लबचे विभागीय प्रमुख विशाल मंडलिक, I I एच्या अध्यक्षा architect Sangeeta Bhambure, I I I डीचे अध्यक्ष किशोर पाटील, माजी नगरसेवक नियाज खान यांच्या हस्ते वर्धापन दिन सोहळ्याला दीपप्रज्वलनानं सुरुवात झाली. युवा पिढी व्यवसायामध्ये कष्ट आणि जिद्दीच्या जोरावर उत्तम यश मिळवत आहे. नेहा आणि प्रीतम शिंदे यांनी ग्राहकांना दर्जेदार सेवा देऊन व्यवसाय विस्तार करावा अशा शुभेच्छा कृष्णराज mahadik आणि जयेश कदम यांनी दिल्या. यावेळी दोन्ही शोरूमच्या उत्पादनांबाबत आणि ग्राहक सेवेबाबत शिंदे यांनी माहिती दिली. दरम्यान मोरया ट्रेडिंग कंपनीच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी अविनाश साळोखे, शुभम कोरडे, निखिल कोरडे, विवेक कोरडे, राजेंद्र शिंदे, मोहनराव साळोखे, पूजा कोरडे, पंढरीनाथ कोरडे, अजित साळोखे, संगीता शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांनी गर्दी केली होती.